पैशाचं काम आहे, पण आता यांना मागून पाहते ते काय. का साहेब? हो.
हा.
काम चालू आहे काय?
हा, हे काँग्रेस उपटतोय बांधावरच.
हा का?
हिचू काट्याचं.
अहो, मला थोडं काम होतं तुमच्याकडं.
काय?
पैसे लागत होते.
मा पत्ता कोण दिला?
माहिती आहे तुम्ही पैसे देता म्हणून, सावकार आहे ना.
बरोबर आहे, पण आता ते धंदे मी बंद केले.
बंद केले?
हा, आता तो एक मा जोडीदार आहे, तो देतो बघ.
कोण?
तो बाबूराव नाही का?
मला नाही माहिती हो बाबूराव.
नाही का?
नाही ना.
त्याचा नंबर देऊ का मग?
हा नंबर नाही, फोनच लावून द्या ना, माझ्याकडे फोन बी नाही.
बर.
नक्की देईन ना पण?
हा हा, तो नक्की देईन, म्हणजे त्याचं कामच ते याजाचे. ते ते पैसे देतो, पण ते बाई माणूस म्हणलं तर लगेच पैसे देईन.
हा का?
हा.
हा.
हा, लगेच देतो ते पैसे, टायमिंग नाही लागत त्याला अजिबात. बाबा आता आहे ना फोन लावून देतो तुम्हाला.
का होते ते एंगेज दाखवू राहिलं का? लागलं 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 लागलं.
बोला ना बाई तुम्ही.
उचली ना ना ते.
हा, उचलले, बोला. मा बॅलन्स खर्च होतो, मा काम थांबलं.
हा.
अहो मा थोडं काम होतं पैशाचं.
पैशाचा?
हा.
किती लागत आहे?
मला का काय नाही, 50-60 हजार.
50-60 लागत आहे का?
हा हा.
बर, कधी लागत आहे?
मला आज दिले तरी चालेल.
आजच लागत आहे का लगेच?
हा, मला अर्जंट काम आहे हो. हा.
येऊन पैसे घेऊन जाय.
मी लगेच देणार का तुम्ही?
हो, लगेच येतो.
मग जोडीदार आणू कोणी ते सावकार नाही का, त्यांनी सांगितलं मला तुमचं नाव.
नाही नाही, कोणी सांगू नको आणू.
बरं बरं चालेल. कुठे यायचं पण?
तिकडे ये माझ्या घरी ये.
बरं येते मग.
हा, तिकडे ऊस आहे पाहिजे, तिकडे ऊस जवळ ये.
ऊसाजवळ घर आहे का तुमचं?
हा.
बरं बरं चालेल, ठेवू का मग?
हो, ये.
हो बरं झालं बरं का, तुम्ही मला काम करून दिलं. येते मग मी जाऊन त्यांच्याकडे.
हा, या या.
हा चालेल.
तो देईन आता पैसे हा?
हा बरं.
पैसे देतो तो माणूस.
बरं.
कळन तुला आता, जाय आता पैशाला. तिकडं गेलो कळन काय ते. जाय तू एका परती, मा चालू इकडं काम, माझ्या माझ्या काम करू दे मला आता. तिला तिकडं गेलो होतो बाब्या कसा आहे कळन तिला आता. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, गेली ना ती, जाऊ दे.
अरे बाई यायची पैशाला हो येते काय माहिती, वाट पाहायचं काम झाले. माझे काम राहते लई.
बाबराव तुम्हीच ना?
हा, बाबराव.
तिकडे येऊ का तुम्ही आता इकडे?
या ना इकडे या ना.
तुमचं घर आहे की?
हा.
मला माहितीच नव्हतं अजून.
नाही का?
नाही ना.
तूच फोन केलता का मला?
हा मीच केला होता, ते सावकाराने नंबर दिला होता.
हा.
मग ते म्हणे लावून देतो फोन, लगेच बोलून घ्या.
हा हा.
मी त्यांच्याकडेच गेलते पैशाला, पण ते म्हटले बाबराव पैसे देतो म्हणे लेडीजला.
बर मग. हा का?
हा.
नाही, आपण बायालाच पैसे देतो, मी दुसऱ्याला नाही देत.
हा का?
नाही, कारण की कसं बाय आहे ना, वेळेवर पैसे जाते.
हा हा.
नाही पैसे भेटले तर आपल्या कामाचं म्हणजे मोबाईलला देतात ते.
म्हणजे?
म्हणजे व्याज बीज येते असं.
हा व्याज देते ना व्याज.
हम्म.
बस दुसरं नाही काही.
हा हा.
बरं किती लागेल तुला?
मला 60,000 लागत हो.
60 का?
हा.
बरं बाबा 60,000 देईल, पण तुला टक्केवारी कशी लागेल मला सांग.
हा. टक्केवारी तुम्ही काय घेता?
मी 5 रुपये टक्क्याने देतो.
चालेल ना मग.
दर महिन्याला व्याज देशील?
हा व्याज देईन मी तुम्हाला.
पण आता बाबा मी ना एक तर मला आहे ना, मी एक तर बाय माणसं व्याजच घेत नाही.
व्याज घेत नाही?
नाही,
मग काय लागेल तुला?
मी फक्त पैसे देऊन मोकळं होतो. पण मला त्याच्या मोबाईलात काय मी व्याज घेतो.
म्हणजे उसने देता? अहो माझ्याकडून व्याज घेणार का तुम्ही? बाई माणूस आहे.
आहे ना?
हा.
बरं मग व्याज नको ते, मग त्याच्या मोबाईलात काय देशील मला?
मोबाईलला? मोबाईलला काय लागत सांगा ना तुम्हाला.
आता तुलाच माहिती आहे आता तू काय देणार आहे मला.
मग देईल ना मग मोबाईलला.
हं?
हा.
कधी लगेच?
पैसे कधी देणार तुम्ही?
थोडा
मग लगेच मोबाईलला पण.
चल मग.
कुठं?
हो सर.
ऊसात का?
हा.
चला ना. माहित आहे तुमच्या मनात काय, तुम्ही काय मोबदला मागणार आहे म्हणून. मला लगेच कळालं होतं.
हा ना?
हा, पण मला पैशाची गरज आहे म्हणून मी हा म्हणले.
नाही मग मी त्याच्यामुळे देतो पैसे, नाही देत नाही मी कोणाला पैसे.
हा का?
हा हा बस.
मोबदला भेटला तरच मग भेटेल ना मग.
नाही तर मी व्याज व्याज वीज घेत नाही कोणाकडून. बाय माणसं माणसाला तर उभाच करीत नाही.
पण मग बाईकून व्याज नाहीच घ्यायला पाहिजे तुम्ही नाही का?
नाही घेतच नाही, बायकडून व्याज घेतच.
हा.
हे 50,000 आहे.
हे 50,000 आहे का?
हा हा हा
बरं बरं चालेल चालेल.
आता 50,000 दिले तुला, मग आता तू चाल.
हा चला ना.
चाल भाऊ.
लांब आहे का लय?
अरे काय आपल्या ऊस आहे.
हा
मग तुला घराजवळ नाहीच म्हणलं, शेती आपली घराजवळ शेती.
हा हा. इथं ना?
हा येतच आहे काय, ये इकडे.
किती लांब?
आता इकडे. बर हा ये इकडे.
हा.
ये बाबा बाबा ये ये ये.
काय
बरं आवर, चल ये पटकन आवरून, नको टाइम लागतो.
लगेच
हा मग अरे कोणी पाहिजे परत माहिती का?
इकडं कोण येणार आहे आता?
आवरा नको ना ते करू, काला वेळ घालती.
हा
अरे अगं आवर ना, चाल ना. अरे सही जागा केलं टाईम.
मग थांबा ना.
बाबूराव
बाबू
कोण आलं?
काय करतो मध्ये?
झालं ना आता. तुला म्हणलं होतं टपकन आवरून घे, धड काहीच काय आवरलं नाही. त्याच्यावर आलं कोणतरी डोकायला लगेच, कोणीतरी पाहिलं आपल्याला येताना.
आता काय करायचं?
कामही नाही म्हणजे. आईला काय बा. थांब म्हणजे काय तू थांब, तू येऊ नको.
हा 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 या लवकर.
कोण कोण आहे मला पाहू दे. हा
हा.
ये लवकर, त्याला आवाज देऊन 5 मिनिटं झाले. काय करतो मध्ये काय नो?
ते काय रे
काय रे म्हणजे?
काय आलत?
कोण आहे उसात?
कोण आहे म्हणजे?
मला काय कळत नाही का? आवाज ऐक आला मला.
काय
काढ लवकर कपडे ना आवर. कोण बाई आहे?
कोण बाई आहे?
हा.
आणि तुला काय करायचं त्याची?
म्हणजे हे धंदे करतो का तू?
तुला नाही करता येत का?
माझ्यापेक्षा पैसा जास्त आहे तुझ्याकडे म्हणून हे करतो का? बाहेरला पैसे देऊन हे फसवतो.
आयला तुम्हाला पावत नाही येड्या हो. अजून का आताच काय नाही, नेमकं मध्ये घुसलो तर लगेच तू आला.
हा.
अरे काही होऊन द्यायचं मग यायचं हा?
आता मला माहित आहे का झालं का नाही?
हा ना, अरे वा.
झालं असेल तर तू खोटं बोलत असेल, कारण तुला मित्राचं.
हा ते बरोबर आहे. अरे ये बाय, नेमका शर्ट काढला होता, बटनच काढीत होते, शर्ट खांद्यावर टाकला आणि लगेच तू आवाज दिला.
हा. कोण बाई? तिला बोलो बाहेर, मला आवाज दे.
ये काय ये सगळा काय लोकांनी टोकून टोकूनच पाहते आपल्याकडे, काय खरं नाही. ये.
त्या इथं बकुळी आहे.
आणि मग आता कोण काय दुसरी आणील का मी?
त्या मला वाटलं दुसरी बाई आहे का?
बाय म्हणजे कोणाच चांगलं असं वाटत नाही आहे ना?
ना.
हा?
आता
अहो, काय वागायचं काय धंदे.
पैशाच्या बदल्यात हे करून घ्या काय तुम्ही?
बरं जा दे, तुला पैसे दिले ना ते पैसे देऊ टाक मावेल परत.
हा. आता लगेच?
आणि मग आता काय करते?
अहो नाही ना, मग माझं काम होतं ना पैशाचं.
मग त्याला मोबाईलला झालंच नाही काय आपलं, तर काय करते ते पैसे कुठं मग मला काही याचे लोक लगेच त्रास देते आपल्याला.
आता कस काय देईन मी तुम्हाला पैसे वापस?
मग आता काय देशील?
हा देईन मी नंतर, मी चालले आता.
बरं मग उद्या बिद्या फोन करून येशील का मग? हा बरं चालेल भाऊ निघ.
हा हा चालेल.
बरोबर यायला डोकायला राहत मॅडम तू. हा पावत नाही लोकायला.